तलाई येथील आश्रमशाळेत घडलेल्या अत्याचाराच्या घटनेमुळे आदिवासी समाजात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या गंभीर प्रकाराची दखल घेत अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देत पाहणी केली. धडगाव तालुक्यातील तलाई येथील शासकीय आश्रमशाळेत आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचारामुळे संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार आमशा पाडवी यांनी शाळेत भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला व त्यांच्या सुरक्षिततेबाबत माहिती घेतली. तसेच या प्रकरणाची सखोल व निष्पक्ष चौकशी करण्याचे निर्देश त्यांनी पोलिसांना दिले आहेत. या गुन्ह्यात थेट सहभाग असल्याचा ठपका ठेवत प्रकल्प अधिकाऱ्यांना, आरोपी मुख्याध्यापक आणि त्यांना मदत करणाऱ्या महिला अधीक्षिकेला तात्काळ निलंबित केले आहे. या घटनेमुळे आश्रमशाळांमधील विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीरपणे समोर आला असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आमदार आमशा पाडवी यांनी केली आहे.
आम्ही इथे धडगाव इथे पहिले तर जसं आम्हाला कळलं का अशी अशी घटना झाली आहे, ते घटना एक दुर्दैवी आहे. पण त्याच्यात आज धडगावचे PIला इथे आम्ही बोलवलं आणि त्याला सांगितलं की आम्हाला सत्य काय आहे, जे बी घटना झाली असेल, जे दोषी असेल, सत्य तपासून जे सत्य असेल त्याच्यामध्ये जे दोषी असेल त्यांच्यावर DCM कोर्टाचे कोर्टात कारवाई करायला पाहिजे, हे तुम्ही बोललो. आता मुलीचा विषय आहे, मुली सांगितलं म्हणजे आपल्या परिवारमध्ये आपल्या सगळ्यांचे मुली असतात, आपण एक विश्वासावर शाळामध्ये आपण आपली मुली ठेवतो आणि त्याच्यावर जर असं आरोप किंवा असं जर कृत्य करणारा कोणी असेल तर हे दुर्दैवी घटना आहे आणि म्हणून ज्याने चूक केली असेल त्याच्यावर तर कारवाई व्हायला पाहिजे. अधिकाऱ्यांना बोलवून मी सांगितलं, त्याला अजून इथून सांगितलं पूर्ण खोलपर्यंत हा जो विषय आहे याच्यामध्ये जर दोषी असेल, आपण मुख्याध्यापकचं नाव आला, त्याच्यामध्ये जे तिथले जे वार्डन आहे तिचं नाव आला, आता तिचं नाव कसं आलं ते मी काय खोलपर्यंत गेलो नाही. पण माझं एक म्हणणं आहे का या शाळामध्ये ते विद्यार्थिनी होती, त्या वर्ग शिक्षक त्याची जबाबदारी काय, त्याला वर्ग शिक्षकला पहिले विचारायला पाहिजे की तो सुद्धा त्याच्यामध्ये जर एक घटना झाली तर तो सुद्धा दोषी आहे, कारण त्याला ते माहिती पाहिजे. म्हणून त्या पी साहेबला आम्ही बोललो तर बाबा ते पूर्ण चौकशी करून त्याला एक सत्य बाहेर काढायला पाहिजे आणि असं कृत्य जर खरं झालं असेल तर असं दुसरी वेळा घडायला नाही पाहिजे, या पद्धतीची कठोर कारवाई.